नमस्कार मित्रांनो, विण दोघातली ही तुटेना ही मालिका दिवसेंदिवस लोकप्रिय ठरताना दिसत आहे. मालिकेत येणारे ट्विस्ट, नवनवीन घटना, नात्यांमध्ये येणारी जवळीक, दुरावा अशा अनेक बाबी पाहायला मिळत आहे. मालिकेतील समर व स्वानंदी यांच्यात सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने गैरसमज होताना दिसत आहे. स्वानंदीला त्रास देण्यासाठी त्याचा प्रयत्न सुरू असल्याचे दिसते. समर आणि स्वानंदी यांच्यात अनेक गोष्टींबाबत देखील मतभेद असल्याचे दिसते. मात्र या सगळ्यात ते दोघेही त्यांच्या भावंडांच्या आनंदासाठी, सुखासाठी प्रयत्न करताना दिसत आहे. मात्र मल्लिकाच्या कारस्थानामुळे स्वानंदीचे लग्न मोडते. त्यानंतर स्वानंदी लग्न करणार नाही असे म्हणते. तिच्या वडिलांना धक्का बसतो. तसेच अधिरा देखील स्वतःला इजा पोहोचवत असल्याचे प्रोमोमध्ये दिसते. आता या सगळ्यानंतर स्वानंदी व समर एकमेकांशी साखरपुडा करणार असल्याचे पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर विण दोघातली ही तुटेना मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. स्वानंदी आणि समोर त्यांच्या भावंडासाठी आणि त्यांच्या स्वरक्षणासाठी एकमेकांसोबत साखरपुडा करणार असल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. ते साखरपुड्यासाठी तयार होऊन येतात. त्यानंतर ते एकमेकांना अंगठी घालत असल्याचं दिसत आहे. त्यांचा साखरपुडा पार पडणार आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने कुटुंबासाठी का होईना पण दोघं एकत्र येणार अशी कॅप्शन दिली आहे. आता हा प्रोमो पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी अनेक कमेंट्स केल्या आहेत. या दोघांच्या नात्याची वीण जोडली जावी असे मनापासून वाटणाऱ्या सगळ्यांना आनंदच होणार आहे. मस्तच हा भाग पाहण्यासाठी उत्सुक आहे. अखेर समर आणि स्वानंदी यांचा साखरपुडा होणार, हा भाग पाहण्यासाठी उत्सुक आहे. अखेर हे घडत आहे. अखेरीस स्वानंदी समर राजवाडे उर्फ पिंट्या यांची वीण घट्ट जोडली जाणार अशा कमेंट्स पाहायला मिळत आहे. मालिकेतील हा भाग पाहण्यासाठी प्रेक्षक देखील प्रचंड उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भामध्ये काय वाटतं खाली कमेंट करून नक्की कळवा.